हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी ऐतिहासिक घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 साली येवल्यात केली. पण ही घोषणा केल्यानंतर हिंदू धर्म त्यागण्यापूर्वी एका हिंदू धर्मातल्या महत्त्वाच्या आणि मोठ्या संताची भेट डॉक्टर बाबासाहेबांनी घेतली. हिंदू धर्म त्यागण्यापूर्वी त्यांनी नक्की कोणाची भेट घेतली? कोण तो कर्मयोगी? संत रोहिदास आणि संत कबीर यांच्या परंपरेतील हा वैराग्यमूर्ती संत एकीकडे आणि दुसरीकडे उच्च विद्याविभूषित दलितांच्या एकूण सगळ्या संघर्षासाठी हिमालयाचा पर्वत होऊन नेतृत्व करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुसरीकडे. कोण हे दोन व्यक्तिमत्व? याच गोष्टीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi. मंडळी, गोष्ट आहे भायखळ्यातल्या मार्केटजवळची. मुंबईत भायखळ्याच्या मार्केटजवळ कीर्तनाचा कार्यक्रम होता. काही वृत्तपत्राच्या संपादकांना सोबत घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कीर्तन ऐकायला गेले. विमादी पटवर्धन, त्या काळातले विनोदी लेखक म्हणून ज्यांची ख्याती होती, ते सुद्धा सोबत होते. विमादी पटवर्धन यांनीच हा प्रसंग त्यांच्या आठवणीमध्ये लिहून ठेवलेला आहे. कीर्तन सुरू होण्यापूर्वी विमादी पटवर्धन यांनी भायखळा मार्केटचा तो सगळा परिसर पाहिला. आरशासारखा परिसर स्वच्छ पाहून विमादी पटवर्धन सहज बोलून गेले, कीर्तनाच्या जागा स्वच्छ करण्यासाठी म्युनिसिपाल्टीला वेळ आहे, परंतु तो KEMचा परिसर पहा, तिथे कसे घाणीचे डोंगर साचलेले आहेत. खिशातला रुमाल काढला पटवर्धनांनी, खाली जमिनीवर अंथरत बसायला लागले. तोवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रुमाल खेचून घेतला आणि मोठ्या मिश्किलपणे म्हणाले, अहो रामराव, हा परिसर स्वतः गाडगेबाबांनी हातात झाडू घेऊन स्वच्छ केलेला आहे आणि जिथं गाडगेबाबाचं कीर्तन असतं तिथं अजिबात घाण नसते, असं म्हणत खाली बसून मन लावून कीर्तन ऐका अशा पद्धतीची सूचना त्यांनी केली. कीर्तनातील मनोरंजनापेक्षा प्रबोधनाचं अंग जे होतं ते आंबेडकरांसाठी खूप महत्त्वाचं होतं. त्याचवेळी त्याच कीर्तनामध्ये तटणीस नावाचे एक व्यक्ती उभा राहिले आणि गाडगेबाबांना उद्देशून ते म्हणाले, महाराज, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, विचारू का? गाडगेबाबा लगेच उत्तरले, माय, मले महाराज म्हणू नका, मी तुमचं लेकरू आहे आणि त्या कडेला पहा, तिकडे सगळ्यांचे उद्धार करते आणि माझे बोलवते धनी बसलेले आहेत, त्यांना महाराज म्हणा, असं म्हणत गाडगेबाबांनी कीर्तनाच्या शेवटच्या टोकाला बसलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे बोट दाखवलं. या दोन महामानवामध्ये असलेला ऋणानुबंध खूप मोठा आहे. आणखी एक प्रसंग आहे. साल आहे 1942 सालचं. मनमाडला सन्मान्य तात्यासाहेब पवार यांच्या बंगल्यासमोर गाडगेबाबांचं कीर्तन सुरू होतं आणि कीर्तनामध्ये इतर वेगवेगळ्या महापुरुषांनी केलेलं काम, त्यांचा संघर्ष, त्यांची माहिती सांगत असतानाच गाडगेबाबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत आणि भारतातील पददलितांसाठी उभा केलेला संघर्षाचा जो लढा आहे, जो इतिहास आहे, त्याची माहिती द्यायला सुरुवात केली. आणि कीर्तनाच्या शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय अशा पद्धतीची घोषणा दिली. मात्र उपस्थित असलेल्या जनसमुदायातून अपेक्षित असलेला प्रतिसाद आला नाही, अल्प प्रतिसाद आला. गाडगेबाबा निराश झाले आणि पुन्हा एकदा त्याच मंचावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूण संघर्षमय जीवनाची कहाणी उपस्थितांसमोर विशद करायला गाडगेबाबांनी सुरुवात केली. कहाणी ऐकून प्रभावित झालेल्या सगळ्या उपस्थितांनी मात्र कीर्तनाच्या शेवटी गगनभेदी घोषणा देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संत गाडगेबाबा या दोन महान व्यक्तिमत्वांमध्ये एकमेकांविषयी असलेल्या आदराची, तळमळीची भावना अशा अनेक प्रसंगातून अधोरेखित करता येऊ शकेल. 1935 साली येवला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती ऐतिहासिक घोषणा केली, हिंदू धर्मात जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि ही घोषणा केल्यानंतर वेगवेगळ्या धर्मातील धर्मपंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला धर्म स्वीकारावा यासाठी विनवणी करायला लागले, त्यांच्यासमोर वेगवेगळे प्रस्ताव घेऊन जायला लागले. हे सगळं एकीकडे घडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मात्र स्वतःहून गाडगेबाबांच्या, संत गाडगेबाबांच्या भेटीला गेले. वैराग्यमूर्ती असलेले, कर्मयोगी असलेले संत रोहिदास ते संत कबीर यांचा प्रागतिक विचारांचा वारसा आपल्या कीर्तनाच्या प्रबोधनातून पुढे घेऊन जाणारे संत गाडगेबाबा बाबासाहेब आंबेडकरांना अत्यंत जवळचे वाटायचे. गाडगेबाबांना बाबासाहेब भेटले. बाबासाहेब भेटून त्यांना म्हणाले की मी हिंदू धर्म त्यागण्यापूर्वी तुमच्याशी भेटायला आलोय, नवा धर्म मी स्वीकारणार आहे. त्यावेळी गाडगेबाबा स्पष्ट शब्दात उत्तरले, मले अडाण्याला धर्माचं काय ज्ञान माय, पण तुम्ही बुकं शिकलेले आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही पददलितांसाठी मोठं काम करता हो, त्यामुळे तुम्ही जो वाट, जी रस्ता पकडाल त्या रस्त्यावर सगळे धावत येतील. आणि बुद्धाचा धर्म म्हणजे माणसांचा धर्म आहे मायमाऊली, आणि याच धर्माच्या वारकरी धर्माची पताका आम्ही खांद्यावर घेऊन जात आहोत, त्याच्यामुळे या धर्मामुळं आपल्या पददलितांचं कल्याणच होईल, अशा पद्धतीची भावना स्वतः गाडगेबाबांनी व्यक्त केली. आणखी एक महत्त्वाचा प्रसंग आहे. गोष्ट आहे 14 जुलै 1941 सालची. गाडगेबाबा आजारी होते. मुंबईत एका दवाखान्यात त्यांच्यावरती उपचार सुरू होते. महानंद स्वामींनी ही गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कानावर घातली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी देशाचे कायदा मंत्री होते. दुसऱ्या दिवशी दिल्लीमध्ये एक महत्त्वाची बैठक असल्यामुळे रात्रीच मुंबईतून ते दिल्लीकडे रवाना होणार होते, परंतु गाडगेबाबा आजारी असल्याची माहिती त्यांना कळताच त्यांनी सगळे शासकीय कार्यक्रम रद्द केले, सगळी शासकीय औपचारिकता बाजूला ठेवली आणि थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गाडगेबाबांच्या भेटीसाठी दवाखान्यात दाखल झाले. जाताना आवर्जून दोन कंबळ म्हणजेच ब्लँकेट बाबासाहेबांनी घेतल्या, गाडगेबाबांना दिल्या. गाडगेबाबांनी उभ्या हयातीत कधीच कोणाकडून कसल्याच प्रकारची भेटवस्तू किंवा भेट स्वीकारलेली नव्हती. मात्र आंबेडकरांनी दिलेल्या या दोन कंबळ गाडगेबाबांनी मोठ्या प्रेमानं ठेवून घेतल्या आणि म्हणाले, साहेब तुम्ही कशाला आले? तुमच्या मागे एवढा मोठा व्याप, मी फकीर माणूस, तुमचा अधिकार किती मोठा. बाबासाहेब गाडगेबाबांचा प्रत्येक शब्द कानामधून काळजामध्ये साठवून घेत होते आणि लगेच बाबासाहेब उत्तरले, मी कशाचा अधिकारी? जोवर खुर्ची तोवर माझा अधिकार, पण तुम्ही मोठे आहात, मनानं मोठे आहात. एकमेकांशी बोलत होते आणि त्यावेळी बहुजनाच्या लेकरांनी शिकावं म्हणून शिक्षणाची गंगा प्रत्येकाच्या दारापर्यंत घेऊन जाणारे कर्मवीर भाऊराव पाटील सुद्धा तिथं उपस्थित होते. एकमेकांची ख्याली खुशाली विचारून झाली आणि गाडगेबाबांनी पंढरपुरातील चोखामेळा धर्मशाळेची जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक कामासाठी दिली. त्याचबरोबर धर्मशाळेच्या खात्यावर असलेली 15,000 रुपयांची रक्कमसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे सुपूर्द केली आणि सांगितलं, माय, आपली भेट खूप अगोदर व्हायला हवी होती, उगाचच धर्मशाळा काढत बसलो, अगोदर आपली भेट झाली असती तर शिक्षणाच्याच शाळा काढल्या असत्या. राहू द्या, तुमच्या हातून हे काम मोठं होतंय, हे पैसे त्या कामी येतील. लय स्कूलांची, लय कॉलेजांची लोकांना गरज आहे, तुम्ही हे काम पुढे घेऊन चला. शिक्षणापासून दूर असलेल्या समाजाला शिक्षित करण्यासाठी या दोन्ही महामानवाच्या मनामध्ये असलेली तळमळ किती मोठी होती. गाडगेबाबांचे सुपुत्र गोविंद आणि त्यांची आई वारल्यानंतर गाडगेबाबांना अनावर दुःख झालं, पण गाडगेबाबा कोसळून पडले नाही. आपल्यापेक्षा वयानं 15 वर्ष लहान असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू झाला अशी वार्ता गाडगेबाबाच्या कानावर आली आणि खोल दुःखाच्या खाईमध्ये गाडगेबाबा कोसळले. 6 डिसेंबर 1956 साली प्रज्ञासूर्य आपल्या सगळ्यांना सोडून गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि तिथून पुढं सतत नैराश्येत, सतत दुःखात असलेल्या गाडगेबाबांनाही लवकरच मृत्यूनं येऊन कवटाळलं. अमरावतीला आपल्या अँबॅसेडर कारमधून जात असताना वलगावजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मृत्यूनंतर अवघ्या 14 दिवसांनी गाडीत प्रवास करत असतानाच गाडगेबाबांनी सुद्धा आपला देह त्यागला, अखेरचा निरोप घेतला. त्यांचंही महापरिनिर्वाण झालं. एक उच्च विद्याविभूषित असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक निरीक्षर असलेले संत गाडगेबाबा, परंतु दोघांच्याही विचारांचा पोत एक, दोघांचाही प्रवास उजेडाच्या दिशेनं जाणारा आणि दोघांच्याही मनामध्ये इथला अज्ञानाचा अंधार उपसून इथं स्वच्छ सूर्यप्रकाश निर्माण करण्याची भावना. म्हणून तर एक धर्म त्यागून नवा उजेडाचा वारसा स्वीकारण्यासाठी पुढं आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संत गाडगे बाबा यांची भेट घ्यावी वाटली. म्हणूनच हे दोन्ही बाबा आजही आपल्या सगळ्यांना परम आदरणीय आहेत. थांबू आपण आत्ता इथे. हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमधली माहिती आपल्याला कशी वाटली आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा आणि लँटर्न मराठीच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मला आपण अद्याप फॉलो केलेलं नसेल फॉलो करायला सुरुवात करा. नमस्कार.